नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर आज आपण बघणार आहोत ग्राम आरोग्य पोषण व समुपदेशन दिवस म्हणजे V H N D. तर या दिवशी आपण काय काय सेवा देतो आणि काय काय करत असतो, तर हे मी प्रोसिडिंगमध्ये पूर्ण लिहिलेले आहे. बघा, तर माझा V H N D मी कसा केलेला आहे. तर आज दिनांक एकोणीस अकरा चोवीस रोजी अंगणवाडी खरबी मांडवगड येथे ग्राम आरोग्य पोषण दिवस घेण्यात आला. सत्राला सर्व गरोदर माता, स्तनदा माता, किशोरी मुली, मुले आणि गावातील इतर नागरिक यांना बोलावून लसीकरण पूर्ण करण्यात आले. आलेल्या सर्वांना पूरक पोषण आहार या विषयावर चर्चा करण्यात आली आणि समुपदेशन करण्यात आले. सहा महिन्याचे झाल्यावर बाळ त्याला घरचा पूरक आहार सुरू करावा. सहा महिने पूर्ण झाल्यावर तुमच्या बाळाला एक ते दोन चमचे मऊ पदार्थ दिवसातून तीन वेळा घ्यावे. हळूहळू खाद्यपदार्थ देण्याचा वेळ, प्रमाण, घटना व विविधता वाढवावी. पूरक आहारासोबतच स्तनपान सुरू ठेवावे. सहा ते बारा महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारचा पूरक आहार देण्याआधी प्रथम स्तनपान करावे व त्यानंतर पूरक आहार घ्यावा. कमीत कमी वयाच्या दोन वर्षापर्यंत स्तनपान करणे हे बाळाच्या आहाराचा महत्त्वपूर्ण भाग आहे. बाळाला चहा, कॉफी, थंड पेय देऊ नये. बाळाला नेहमी स्वच्छ व उघड्या तोंडाच्या कपातून खायला घ्यावे. बाटली किंवा बंद तोंडाची भांडी वापरू नये. बाळाला नियमितपणे वजन घेण्यासाठी, लसीकरणासाठी, जीवनसत्व अ चे डोस देण्यासाठी जवळच्या अंगणवाडी केंद्रात आणावे. बाळ आजारी असल्यास त्याला कमी प्रमाणात पण जास्त वेळ आहाराची गरज असते. तसेच अधिक प्रमाणात स्तनपान द्रव स्तनपान द्रव पदार्थ याची आवश्यकता असते. बाळाच्या आवडीचे पदार्थ त्याला घ्या आणि ते खाण्यासाठी बाळाला प्रोत्साहित करा. आजारपणानंतर बाळाला कमीत कमी दोन आठवडे जास्त प्रमाणात व जास्त वेळ जेवण घ्यावे. खीर आणि कुस्करलेले पदार्थाचे शेंगदाण्याचे कूट, फळे आणि पालेभाज्या मिसळा, ज्यामुळे पदार्थाचे पोषण मूल्य वाढेल. त्यानंतर लसीकरणाचे चार महत्त्वाचे संदेश देण्यात आले. बाळाला लसीचा ताप येऊ शकतो, घाबरून न जाता आरोग्य सेविकेने दिलेली पी पी सी एमची गोळी पाच भाग करून एक भाग आईच्या दुधामध्ये बाळाला द्यायचा. आहार प्रात्यक्षिकमध्ये आज मोड आलेली मटकी आणण्यात आलेली आहे. तर मटकी आणण्यात आली. मोड आलेल्या मटकीमध्ये दुप्पट प्रमाणात प्रोटीन्स तयार होतात. त्याच नियमित सेवनाने शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. मोड आलेल्या मटकीमध्ये व्हिटॅमिन ए, सी भरपूर प्रमाणात असते. यामुळे शरीरातील रोग शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. अशा प्रकारे आजचा ग्राम आरोग्य पोषण दिवस साजरा करण्यात आला आणि त्याच्यानंतर हे सर्व उपस्थितांच्या सह्या घेण्यात आला. अशा प्रकारे आमचा इथे आज एकोणीस तारखेला ग्राम आरोग्य पोषण दिवस समुपदेशन साजरा करण्यात आला, ज्याला आपण V H N D म्हणतो. तर आजचा व्हिडिओ मी इथे समाप्त करत आहे. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.